पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील गट नंबर दोनशे शहाण्णव या शासकीय जाग्यावरतील जी अतिक्रमण आहे ती अतिक्रमण काढण्याच्या संदर्भामध्ये पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांनी तिथल्या सर्व रहिवाशांना, घरकुल धारकांना नोटिसा बजावल्या आहेत. उद्याची अंतिम तारीख आहे. खरं म्हणजे एक जण याचिका करता कोर्टात गेला, कोर्टाने तशा पद्धतीचे आदेशित तिथल्या जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेचे जे आहेत त्यांना दिलेले आहे. त्याच्यावरती कोर्टानं असं सांगितलेलं की या सगळ्या लोकांचं म्हणणं ऐकून घ्या, सुनावणी घ्या. त्या पद्धतीनं पाथर्डीच्या बीडीओनी सर्वांच्या सुनावण्या घेतल्या. त्या ठिकाणी किमान शंभर घरकुल आहेत जे शासनाच्या योजनेतनं ती घरकुलं झालेली आहेत. त्याच्यानंतर काही विधवा, परित्यक्ता, मागासवर्गीय, अल्पसंख्याक समाजाने घरासाठीची अतिक्रमण केलेली आहे आणि वर्ष अनेक वर्षापासूनची सगळी अतिक्रमण आहे. व्यवसायासाठी देखील काही अतिक्रमण आहे, पण वर्गवारी न करता माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत दोन हजार अठरा मध्ये की जे काही संबंधित निवासासाठीची अतिक्रमण आहेत ती अतिक्रमण भूमिहीन जर असतील तर त्यांना बेघर करता येत नाही, ती अतिक्रमण नियमित करा. महाराष्ट्र शासनाचे दोन हजार दोनचा असेल, दोन हजार अकराचा असेल शासन निर्णय, ही सगळी अतिक्रमण जी आहे निवासासाठीची ती अतिक्रमण करण्याचे आदेश आहेत. परंतु सगळ्या आदेशाला केराची टोपली दाखवून एका आदेशामध्ये तर कोर्टाला आत्ताच्या ज्या शिवनी अतिक्रमण काढण्याचे आदेश दिलेत त्याच शिवनी म्हणजे आत्ताचे शिव येरेकर साहेब आहेत त्यांनी एक वर्षभरापूर्वी हायकोर्टाला एक अफिडेव्हिट दिलेला आहे, प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे. त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की नगर जिल्ह्यातली शासकीय जागेवरची निवासासाठीची जी अतिक्रमण आहे ते नियमित करण्याचं काम आमचं चालू आहे. एकीकडे तुम्ही प्रतिज्ञापत्र देतात अतिक्रमण नियमित करण्याचं आणि दुसरीकडे मात्र ज्यांनी अतिक्रमण केलेली आहेत, जे घरकुल आहेत डीआरडी मार्फत दिलेले, मग रमाईचे असतील, शबरीचे असतील, प्रधानमंत्री आवास योजनेचे असतील, ही अतिक्रमण काढण्याचे आदेश सगळ्या घरकुल धारकांना, सगळ्या निवासी लोकांना त्यांनी दिलेले आहेत. ते सगळे लोक भयभीत झालेले आहेत. मला असं वाटतं की हा तुघलकी कारभार या सगळ्या जिल्हा परिषद प्रशासनाचा आहे आणि म्हणून आज आम्ही आमचे प्रपंच सोडून त्या दोनशे शहाण्णव गटामधील सगळे लाभधारक जे आहेत, ज्याने वर्षानुवर्ष मेहनत करून आपले घर उभे केली, जी आपली खरी पुंजी होती त्या घरामध्ये घातलेली आहे, ती जागा सोडली तर इंचभरही देखील जागा या कुटुंबियांना नाही आहेत. पावसाळा तोंडावरती आहे, पावसाळा सुरू होतो, कुठल्याही अशा परिस्थितीमध्ये कोणीच अतिक्रमण काढू शकत नाही. सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, केंद्र सरकारचे आहेत, महाराष्ट्र शासनाचे आहेत, पण तरी देखील या ठिकाणी हे अतिक्रमण काढण्याचा घाट इथल्या जिल्हा परिषद प्रशासनाने घेतलेला आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही आजपासून सकाळी अकरा वाजल्यापासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणाला हे सगळे कुटुंबधारक बसलेलो आहोत. तुम्हाला काय अतिक्रमण करायची, काय बेघर करायचे ते करा. आम्ही कायद्याचा आधार घेऊन कायदेशीर बाबीने आम्ही न्याय मिळवू. तुम्ही जर आमच्या प्रपंचावरती जर बुलडोजर चालवणार असाल, तुम्ही जर बेकायदेशीरपणे आमची घरं पाडणार असाल तर कायद्याच्या माध्यमातून त्याचा जाब आम्ही कोर्टामध्ये या सगळ्या अधिकाऱ्यांना विचारणार आहोत. त्याचा निषेध म्हणून आम्ही सगळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून उपोषणाला सुरुवात केलेली आहे. पहिला दिवस आहे. या जिल्हा परिषद प्रशासनाचा आम्ही जाहीर धिक्कार करतो आणि त्यांना परत परत विनंती करतो की कायद्याच्या चौकटीत राहून ही अतिक्रमण काढा. शासन निर्णय इथं दिलेले आहेत, तुम्हीच प्रतिज्ञापत्र दिले हायकोर्टामध्ये की आम्ही अतिक्रमण नियमित करतोय आणि तुम्हीच म्हणतात की अतिक्रमण काढायचे आहेत. त्यामुळे आम्ही आता शिवण्णा देखील भेटण्यासाठी जाणार आहेत. माझ्यासोबत आमच्या श्रावणबाळ माता पिता संघाचे राजेंद्र निंबाळकर आहेत, मनसूर पठाण आहेत, अनेक इथले रहिवासी आहेत. आम्ही सर्वजण, आमचे वंचित बहुजन आघाडीचे नगरचे शहराध्यक्ष अनेक शेख आहेत, आम्ही सर्वजण या लाभधारकांच्या बरोबर, या कुटुंबाच्या सोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्यातले कार्यकर्ते ताकदीने आहोत. शेवटपर्यंत त्यांच्या सोबत आम्ही राहणार आहोत.